मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा संघटिका शाकेरा जमादार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. हे कार्यालय सर्वसामान्यांच्या प्रश्नांचे समाधान करणारे केंद्र ठरेल, नितीन बानगुडे पाटील. मिरज शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा संघटिका म्हणून नुकतीच नियुक्त झालेल्या शाकेरा जमादार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे नेते नितीन बानगुडे पाटील यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी शाकेरा जमादार यांच्या कार्यशील व्यक्तिमत्वाचे आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी घेतलेल्या पुढाकारांचे विशेष कौतुक करण्यात आले. उद्घाटनावेळी बोलताना नितीन बानगुडे पाटील म्हणाले, शाकेरा जमादार या सर्वसामान्यांच्या हाकेला तत्परतेने धावून जाणाऱ्या नेतृत्वापैकी आहेत. त्यांचे हे जनसंपर्क कार्यालय नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे केंद्र ठरेल असा मला पूर्ण विश्वास आहे. या कार्यक्रमास जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत, उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम, विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, पप्पू शिंदे, युवासेना प्रमुख कुबेर राजपूत, मिरज शहर अध्यक्ष सुरेश भोसले, बाळासाहेब हत्तेकर, उपजिल्हाप्रमुख स्नेहल माळी तसेच सरोजिनी माळी, ज्योती केंगार, अर्चना चाको, पॉल चाको, फरनाद सय्यद, समीना हवलदार आदी पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी नितीन बानगुडे पाटील यांचे मिरजेच्या वैशिष्ट्याचे प्रतीक ठरलेल्या तंतुवाद्याची प्रतिकृती देऊन जंगी स्वागत करण्यात आले.
आज सकाळपासूनच सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये शिवसेनेच्या अनेक शाखांची उद्घाटनं आज झाली. आज जिल्हा संघटिका शकिराताई जमादार यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि दुपारच्या सत्रामध्ये सांगली मिरज महापालिकेच्या दृष्टीनं पक्षाची बैठक झाली आणि सांगली मिरज महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जे उमेदवार निवडणुकीला इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती झाल्या. शिवसेना पक्षाकडून लढण्यासाठी सांगली, कुपवाड, मिरज महानगरपालिकेच्या अनेक उमेदवारांचा प्रचंड मोठा प्रतिसाद लाभला. खरं तर विधानसभेला मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे तानाजीदादा सातपुते उमेदवार होते. जवळपास 85,000 मतं त्यांना मिळाली. पराभव जरी थोडक्यात झाला असला तर मिरजकरांनी कायमच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर विश्वास ठेवला आहे आणि जनतेचा हा विश्वास हेच आमचं सगळ्यात मोठं बळ आहे. आमच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विशालसिंह राजपूत त्यांच्या नेतृत्वाखाली आता निश्चितपणे शिवसेनेची घौडदौड चालू आहे आणि मला खात्री आहे, येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निश्चितच मोठी आणि यशस्वी वाटचाल करेल.